नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर Sun Marathiची खरं तर नवी मालिकाच, पण प्रेक्षकांसाठी ती आता जुनी झाली आहे, कारण प्रेक्षकांनी इतकं प्रेम दिलं या मालिकेला. जुळली गाठ ग चे सावी आणि धैर्य माझ्यासोबत आहेत. कसे आहात तुम्ही?
एकदम मस्त, मजेत, आनंदात.
कारण खरंच प्रेक्षकांना प्रचंड आवडली आहे. तुमच्यातली केमिस्ट्री असो किंवा काहीही असो, खूप सुंदर आणि खूप छान प्रकारे तुम्ही तुमचे कॅरेक्टर निभावताय. पण ऑफ स्क्रीन तुम्ही दोघं कसे आहात एकमेकांसोबत?
अरे खूप म्हणजे काय ऑनस्क्रीन सध्या कसं चाललंय ना, सध्या धैर्य जो आहे तो सावीच्या प्रेमात पडलेला आहे. त्याच्यामुळं धैर्य खूप सध्या गोड गोड वागतोय. बट सावीच्या मनात अजून तसं काही नाहीये. सो सावीकडून अजून भांडणच आहे, धैर्यकडून प्रेम आहे. आणि याच्या पूर्ण विरोधात आम्ही म्हणजे पर्सनल ॲज अ संकेत आणि पायल आम्ही खूप चांगले मित्र, खूप चांगले.
आमची घरी मस्करी, मजा मस्ती खूप चालतात.
हो.
खरं तर खरं सांगू तर आम्हाला कधीच सीन लागल्यावर आम्हाला बोर नाही होत एकमेकांना.
हा.
आम्ही एवढी धमाल करत असतो, एवढे एकमेकांना इरिटेट करत असतो मी तर म्हणेन, पण तरी आम्ही कंटाळत नाही आणि आम्ही छान सीन करतो आणि कदाचित म्हणूनच छान होतात आमचे सीन, कारण आमचं बॉन्डिंग इतकं छान आहे. टचवूड.
या इरिटेशनचं काय आहे नेमका मुद्दा काय आहे? काय कोण इरिटेट करतं आणि कोणत्या गोष्टीवरून नेमकं?
दोघंही करत असतो.
काही त्याला काही असं पर्टिक्युलर कारण नसतं त्याला.
काही काही आम्हाला कारण लागत नाही. काही नाही, काही आम्ही उगाच सीनच्या मध्ये मध्ये काही नाही, अरे मग तू हे असं करू नको, तू तसं कर.
काहीही. आणि एखादा जर एक पॉइंटही चुकला
<laughs>
हा.
तर पूर्ण सीन मग त्याच्यावरच डिस्कशन.
येस. का मग कसं कुठे सगळं चालू असतं आमचं.
सो हे चालूच असतं.
बरं, मालिकेत म्हणजे प्रेक्षकांचं प्रेम चालूच आहे आणि तुमच्या दोघांची लव्ह स्टोरी पुढे जाणार आहे का? किंवा तुझ्याकडून म्हणजे सावीकडून काय पुढे प्रक्रिया? कारण धैर्य तर फुल प्रेमात पडलाय, त्याला माहिती आहे की आहे तो वेडा झालाय. सावी, तुझं काय आहे?
सावीचं अजून तसंच आहे, कारण जसं तुम्ही सुरुवातीला बघितलंच असेल, सावी आणि धैर्यमध्ये किती वाद व्हायचे आणि कसं त्यांच्यात किती अंतर आहे. सो ऑब्व्हियसली सावीच्या कॅरेक्टरनुसार तिला अजून जरा डाऊट आहे धैर्यवर की तो खरंच सुधारलाय की काय, म्हणजे कसं हा नाटक करतोय किंवा अजूनही तिला
नाटक करतोय. तिच्या लेखी अजून असंच आहे की नाटक करतोय. त्या नाटकाच्या याच्यावर मी तिला एक पानाचं जवळजवळ भाषण दिलंय, म्हणजे धैर्याने.
हो, तरी पण सावीला विश्वास नाहीये.
हा, विश्वास नाहीये.
सो मग ते होईल, हळूहळू डेव्हलप होईल किंवा तुम्ही बघालच पुढे काय होईल ते कसं होईल. पण आता सध्या तरी सावीच्या मनात धैर्याबद्दल अजून तरी काही नाहीये. झालं तर एक फ्रेंडशिप बद्दल थोडंसं आहे की ॲज पर तिचं कॅरेक्टर आहे, जसं तिला तिच्या भाऊंनी शिकवले की माणूस कितीही वाईट असला तरी त्याच्यासोबत चांगलं वागायचं. सो त्याच झोनमध्ये सध्या सावी आहे.
तर असं चालू आहे, पण प्रेक्षकांना हवंय ते कुठेतरी की ह्यांचं बॉन्डिंग होऊ देत पुढे, आम्हाला हेच बघायचंय आता त्यानंतर.
हो.
बरं, कमेंट्स वाचता तुम्ही कधीतरी वेळ मिळाला तर अशा काही कमेंट्स वाचता? काही अशी फनी कमेंट एखादी आली आहे तुमच्या डीएम मध्ये सुद्धा असू शकते, असं काही
हो.
अरे <clears throat>
झालंय?
funny म्हणण्यापेक्षा ना, हो.
एक फनी नाही, ती काय यार तिचं नाव आठवत नाहीये मला, अरे बोलणं पण योग्य नाहीये, सोड. बट तिच्या कमेंट्स ना वाचायच्या एक 5-5 6-6 5-5 6-6 लाईन्स मध्ये कमेंट, इंग्लिश, Hindi, Marathi सगळ्यांचं मर्ज होऊन जे काही एक नवीन भाषा तयार व्हायची, त्याचा अर्थ लावायला आम्हाला 2 दिवस लागायचे, तरी पण अर्थ नाही लागायचा.
अच्छा ती हां. Marathi, Hindi सगळ्या भाषा मिक्स असतात. म्हणजे आम्हाला हो, म्हणजे आम्ही लिटरली असं बसायचो. काय म्हणेल म्हणजे हे या शब्दाचा सगळे आमचे टीम.
<clears throat> बरं, आम्ही दोघंच नाही, आम्ही, भाऊ, सुरेखाताई असायची, त्याच्यानंतर सगळे सगळे सगळे.
बापरे! सगळे. काही कळायचं नाही. म्हणजे एकदा आम्ही लाईव्हमध्ये असताना विचारलं पण होतं की कहना क्या चाहते हो?
हो. हा, कहना क्या चाहते हो, समझ ही नहीं पा रहे.
पण त्याच्यावर काय उत्तर आलं नाही. पण हां, अशा फनी कमेंट्स येतात आणि मोस्टली एक कॉमनच जास्त कमेंट असते की तुमचं लग्न कधी होणार?
लग्न कधी? अरे
हो.
लग्नासाठी खूप जास्त ऑडियन्स एक्साइटेड आहे.
अरे बापरे बापरे, एवढं जास्त आहे. आणि खरंच सगळ्या प्रेक्षकांचे खूप खूप आभार, कारण एवढं प्रेम दिलंय ना त्यांनी खूप जास्त.
हं. हो.
म्हणजे स्टार्टिंग पासून जे काही, म्हणजे कुठंच ऑडियन्स आमचा ड्रॉप नाही झालाय, ऑडियन्स वाढतच गेलाय, वाढतच चाललाय अजून सुद्धा.
हं. हो.
सो त्या गोष्टीची हा.
नवीन लोकं पण, नवीन ऑडियन्स पण आलाय. सो खूप छान वाटतं की आमच्या सीरियलला इतकं छान, कारण याच्या आधी सीरियल सुरू व्हायच्या आधी आम्ही बरीच तारेवरची कसरत केली आहे.
हो.
त्यामुळे आता ते खूप छान वाटतं की तो जो स्ट्रगल होता, हां, ते आता
फ्रुटफुल होतंय ते सगळं. त्या गोष्टीचं
हा.
खूप छान छान
फळ खूप छान मिळतंय प्रेक्षकांच्या प्रेमाच्या रूपाने. बरं, आता सीन करताना असा काहीतरी कॉमेडी किस्सा घडलाय का? कारण आताच एक प्रोमो बघितला तो खूप क्यूट होता. फळावरती लिहायला हे दाखवत होतीस. त्यात काही घडलंय का?
हो. अरे तसं तसं त्याच्यानंतर ते जसं सीन आहे ते तसंच आहे ते.
घडलं म्हणजे तसंच घडलंय जसं सीनमध्ये तसंच घडलंय.
आणि असे एपिसोड झालाय टेलिकास्ट नाही I think ना अजून, बट आता म्हणजे तसंच अजून बऱ्याच गोष्टी आहे तिथं, खूप साऱ्या गोष्टी.
आज होईल. आज किंवा हो.
त्याच्यानंतर तो एक प्रोमो आउट झाला होता मागं, मी ते चहा बनवायला सांगते, मी आपलं काहीतरी जाऊन करतो तिथं. सो म्हणजे हळूहळू ती या गोष्टी रिअलाइज करून देण्याचा प्रयत्न करते मला की तू जे बाईला एवढं नाव वगैरे ठेवून तुम्ही जे जगत होता ते किती चुकीचं आहे. तुम्हाला साधा चहा जरी बनवायचा असला तर बाईवर डिपेंड राहायला लागतं. सो ह्या गोष्टी चालल्या आहेत. आणि काय ना, सीन सध्या इतके भारी लिहून येत आहेत, म्हणजे एवढा ट्विस्ट तुम्हाला मी तर म्हणतो एक 2-4 दिवसात आहे ना खूप वेगळा रूपात धैर्य बघायला मिळणार.
खूप छान. हो, हो. हो, ॲक्चुअली.
येस, नक्कीच. सो खरं तर इथे मुंबईत ते आलेत, खास कामासाठी आले ते. मेळा भरलाय Sun Marathi च्या खास कार्यक्रमाचा आणि त्याच निमित्ताने त्यांची जरा गडबड सुरू आहे. So thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.